चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये घोटाळा झालाय. 14,320 लाखांचा हा घोटाळा समोर आलेला आहे. पदभरतीमध्ये कोट्यवधींचा घोटाळा झाल्याचा दावा करण्यात आलाय. परीक्षा घेणाऱ्या कंपनीवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात येते. एक उमेदवाराकडून 40 लाख रुपये घेण्यात आलेले आहेत आणि याची माहिती चंद्रपूरचे भाजप आमदार किशोर जोरगेवार यांनी नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये दिलेली होती. परीक्षा नागपूर, पुणे, नाशिक, संभाजीनगर, जालना, नांदेड, गोंदिया, भंडारा आणि चंद्रपूर येथे घेण्यात आलेली होती. उमेदवारांनी आमरण उपोषण सुरू देखील केलेलं आहे. बँक संचालक परीक्षा घेणाऱ्या ITI कंपनीवरती फौजदारी गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी आता उमेदवारांनी केली आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये हा घोटाळा समोर आलेला आहे. पदभरतीमध्ये कोट्यवधींचा घोटाळा झाल्याचा दावा करण्यात आलाय.
मी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बँकेच्या परीक्षेचा फॉर्म भरला होता आणि 21 डिसेंबर या दिवशी माझी जालना या ठिकाणी शिपाई या पदाची परीक्षा होती. तर तांत्रिक कारण देऊन त्यांनी त्या दिवसाची परीक्षा रद्द केली आणि 22 डिसेंबर या दिवशी जालना त्याच सेंटर माझी लिपिक या पदाची परीक्षा होती. त्या दिवशी कॉलेजच्या मॅनेजमेंटनं परीक्षा घेण्यास नकार दिला.
चंद्रपूर जिल्हा बँकेमध्ये हा मोठा घोटाळा समोर आलेला आहे. पदभरतीमध्ये हा घोटाळा समोर आलेला आहे. विद्यार्थ्यांनी, उमेदवारांनी उपोषण देखील केलेलं होतं. चंद्रपूर जिल्हा बँकेमध्ये हा घोटाळा समोर आलाय. चंद्रपूर जिल्हा बँकेमधला हा घोटाळा समोर आलेला आहे. 14,320 लाखांचा हा घोटाळा आहे. पदभरतीमध्ये कोट्यवधींचा घोटाळा झाल्याचा दावा करण्यात येतोय आणि परीक्षा घेणाऱ्या कंपनीवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील केली जाते. एक एक उमेदवाराकडून 40 लाख रुपये घेण्यात आल्याची माहिती चंद्रपूरचे भाजप आमदार किशोर जोरगेवार यांनी दिली.
सध्या राज्यामध्ये चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा पदभरती घोटाळा गाजत आहे. आपण बघू शकता आपल्या मागे जे हे आहे हे चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची हेड ऑफिस आहे आणि त्याच्या समोरच जे मनोज पोत्राजी आहे, जे OBC सेलचे जिल्हा अध्यक्ष आहे भाजपचे, त्यांचा आमरण उपोषण सुरू आहे. गेल्या 15 दिवसापासून आमरण उपोषण, साखळी उपोषण होता, परंतु आता 8 दिवसापासून आमरण उपोषण सुरू झालेलं आहे. लाभार्थी आहे जे ज्यांनी परीक्षा दिलेली आहे तेही लोक इथं बसलेले आहे. आपण नेमकं काय प्रकरण आहे आणि किती पैसे या परीक्षेमध्ये घेण्यात आलेला आहे हे जाणून घेऊ. मला एक सांगा की काय नेमकी तुमची मागणी आणि काय प्रकरण?
जिल्हा मध्यवर्ती बँकेने जे नोकर भरती घेतली त्याच्यामध्ये आरक्षण तर डावलण्यात आलं आहे, मात्र सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने ही नोकर भरती चालू आहे असं त्यांनी सांगत आहे. मात्र याचाच फायदा घेत ITI कंपनीच्या माध्यमातून ही कंपनी मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांकडून पैसे घेऊन 30 ते 35 लाख रुपये घेऊन उमेदवारांना उत्तीर्ण करत आहे. जे होतकरू कष्टकरू जे दिवसरात्र मेहनत करलेले विद्यार्थी आहे, अभ्यास करतायत, ते यामुळे ह्या नोकर भरतीपासून वंचित राहिलेले आहे.
नक्कीच आपण बघितलं की संचालक मंडळ असो किंवा जे ITI company आहे यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, CBI चौकशी झाली पाहिजे, अशी या उपोषणकर्त्यांची मागणी आहे. अनवर शेख, Jai Maharashtra News, Chandrapur.